आता खरं तर आपल्या हाती एक ब्रेकिंग बातमी येते. पुणे जिल्हा परिषदेचे जे माजी अध्यक्ष आहेत देवराम शेठ लांडे, खरं तर गेले पाच सहा दिवस ते जेलमध्ये होते. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जी काही रॅली आयोजित केली होती, त्या रॅलीच्या दरम्यान एक अपघात घडला आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी जनक्षोभ उधळ उसळला आणि देवराम लांडे यांना गेले सहा दिवस जेलमध्ये राहावं लागलं होतं. ते सध्या येरवडा जेलमध्ये आहेत. आज खरं तर काल या सगळ्यावर सुनावणी झाली अ, सेशन कोर्टामध्ये. त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट सुमित निकम, ॲडव्होकेट केतन पडवळ यांनी खरं तर काम पाहिलं आणि तो जो निकाल होता तो निकाल मात्र कोर्टाने पेंडिंग ठेवला होता. तो निकाल आज येणार होता आणि आजची आत्ताची या घडीची सर्वात मोठी बातमी आहे की देवराम लांडे यांना जामीन अखेर मंजूर झालेला आहे. असं जरी असलं तरी त्यांना प्रत्यक्षात बाहेर येण्यासाठी मात्र अजून काही तासांचा अवधी या ठिकाणी लागणार आहे, कारण जी कागदोपत्र आहेत, त्यानंतर कोर्टाचा निकाल आहे, हे सगळं घेऊन ज्यावेळेस अ, वकील किंवा त्यांची टीम पुणे या ठिकाणी येरवडा या ठिकाणी जाईल, त्या ठिकाणी तो लखोटा त्या ठिकाणी सादर करील, त्यानंतरच देवराम लांडे यांचा बाहेर येण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा होणार आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, देवराम लांडे यांना जामीन मंजूर.